ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगावमध्ये शुक्रवारी कुस्त्यांचे जंगी मैदान, एकशे पन्नासहून अधिक लहान मोठ्या कुस्त्या होणार. उदगाव तालुका शिरोळ येथील ग्रामदैवत श्री जोगेश्वरी यात्रेनिमित्त कोल्हापूर जिल्हा तालीम संघ यांच्या मान्यतेने बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान आयोजित करण्यात आलं होतं. मात्र पावसाच्या निमित्ताने हे मैदान रद्द झाले होते. शुक्रवारी दिनांक सहा रोजी हे मैदान उदगाव टेक्निकल हायस्कूलच्या समोरील पटांगणावर होणार आहे. अध्यक्षस्थानी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर असणार आहेत, अशी माहिती श्री जोगेश्वरी यात्रा कुस्ती कमिटीच्या वतीनं देण्यात आली आहे.
या मैदानात पहिली जंगी कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर, अर्जुनवीर पुरस्कृत काकासाहेब पवार पट्टा पुणे विरुद्ध पैलवान पृथ्वीराज पाटील जालिंदर आबा मुंडे यांचा पट्टा कोल्हापूर यांच्यात होणार आहे. तर दुसरी कुस्ती पैलवान हनुमंतपुरी विरुद्ध इचलकरंजी येथील पैलवान श्रीमंत भोसले यांच्यात होणार आहे. जोगेश्वरी मानाची गदा कुस्ती क्रमांक एक साठी पैलवान संजय बंडगर यांच्याकडून देण्यात येणार आहे. यासह दीडशेहून अधिक लहान मोठ्या कुस्त्या होणार आहेत. यावेळी सावकार मादनाईक, संजय पाटील यड्रावकर, गणपतराव पाटील, शीलकुमार चौगले, पैलवान विठ्ठल मोरे, संजय पुजारी, राजेंद्र मगदुम, हर्षद जमादार, सरपंच सलीम पेंढारी यांच्यासह पदाधिकारी व कुस्तीप्रेमी उपस्थित राहणार आहेत. याचं नियोजन पैलवान श्रीकांत बंडगर, पैलवान अमोल पुजारी, पैलवान प्रवीण कोळी यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.